चला तर आज बनवूयात मकर संक्रांत विशेष एकदम खुसखुशीत तिळगुळाचे लाडू. हे लाडू अजिबात कडक होत नाहीत आणि संपेपर्यंत एकदम खुसखुशीत राहतात. खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम झटपट तयार होतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक आपल्याला हेवी बॉटमची कढई घ्यायची आहे, गॅसवरती ठेवलेली आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये टाकूयात एक चमचाभर तूप. तूप वितळलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 वाटी किसलेला गूळ किंवा बारीक चिरलेला गूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी 2 वाटी तिळाचे लाडू बनवणार आहेत, त्यामुळे इथे मी त्याच वाटीने मोजून 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो आहे. या रेसिपीमध्ये आपल्याला गॅसची फ्लेम कुठेच वाढवायची नाहीये. पूर्ण रेसिपी होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर इथे बघा पाक पूर्णपणे आपला विरघळलेला आहे. तर आता आपला पाक तयार झाला की नाही हे चेक करण्यासाठी इथे मी एका बोलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तयार झालेल्या पाकाचे 2-3 थेंब पाण्यामध्ये टाकून बघूयात आणि अशा पद्धतीने हाताने गोळा केल्याच्या नंतर त्याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. गोळा एकदम नरम असायला हवा. बोटाने दाबला तर अगदी सहजरित्या तो दबला गेला पाहिजे. जर जास्त कडक झाला तर लाडू सुद्धा आपले कडक होतात. तर हा पूर्णपणे पाक तयार होण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनिटे लागतात आणि 4 ते 5 मिनिटात आपला एकदम परफेक्ट पाक तयार होतो. तर आता यामध्ये आपण 2 वाटी भाजलेले तीळ टाकून घेऊयात. तीळ भाजताना सुद्धा स्लो गॅसवरतीच भाजायचे, त्यामुळे तीळ सुद्धा एकदम खमंग आणि क्रिस्पी भाजले जातात. सोबतच यामध्ये मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे सुद्धा छान असे भाजून त्याची साल काढून त्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. सर्व काही आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम आपली इथे एकदम स्लो ठेवलेली आहे मी. तर आता आपल्याला गॅस बंद न करता एक जाड तवा गॅसवरती ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्या हे मिश्रणाची कढई ठेवायची आहे. त्यामुळे आपला पाक ओव्हरकुक होणार नाही आणि थंडही होणार नाही, ज्यामुळे आपल्याला लाडू व्यवस्थित शेप करता येतील. तर सर्व व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये मी थोडीशी वेलची कुटलेली आहे ती टाकून घेणार आहे आणि थोडंसं जायफळ, याने आपल्या लाडूला खूप छान फ्लेवर येणार. तर परत एकदा सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात आणि त्यात आपल्याला लाडू बनवायचे आहेत. तर लाडू बनवताना अगोदर अगदी किंचित हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि लिंबापेक्षा छोट्या आकाराचे इथे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार इथे लाडू बनवू शकता. ते बघा मस्त असा इथे आपला लाडू तयार होतो, एकदम गोल गरगरीत इथे आपला लाडू तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळे लाडू आपण बनवून घेऊयात. तर बघा इथे सर्व लाडू मी बनवून घेतलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत आपले लाडू तयार झालेले आहेत. अगदी संपेपर्यंत हे लाडू खुसखुशीत राहतात, अजिबात कडक होत नाहीत. तर या मकर संक्रांतीला ही लाडूची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात परत एकदा.
अजनबी ख्वाहिशें।